अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर आणखी पंचवीस टक्के आयात शुल्क लावण्याचा निर्णय अत्यंत अन्यायकारक, दुर्दैवी आणि तर्कहीन असल्याची प्रतिक्रिया भारतानं दिली आहे. भारतासह अनेक देशांनी राष्ट्रहिताचा विचार केल्याबद्दल असं शुल्क लादणं अन्यायकारक असल्याचं परराष्ट्र मंत्रालयाच्या निवेदनात म्हटलं आहे. राष्ट्रहित जपण्यासाठी भारत आवश्यक ती सर्व पावलं उचलेल असं या निवेदनात स्पष्ट केलं आहे. भारत रशियाकडून तेल आयात करत असल्याबद्दल अलीकडेच अमेरिकेनं भारताला लक्ष्य केलं होतं. मात्र या मुद्द्यावर भारतानं आपली भूमिका याआधीच तर्कशुद्धपणे स्पष्ट केली आहे. अमेरिका आणि युरोप करत असलेल्या आयातीचाही भारतानं उल्लेख केला आहे. देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेच्या ऊर्जा सुरक्षेसाठी भारत तेलाची आयात करत असल्याचं या निवेदनात पुन्हा एकदा स्पष्ट करण्यात आलं आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर आणखी पंचवीस टक्के आयात शुल्क लावण्याचा निर्णय काल जाहीर केला. भारत रशियाकडून तेल आयात करत असल्याचं कारण देत ट्रम्प यांनी या आदेशावर सही केली. राष्ट्रीय सुरक्षा आणि परराष्ट्र धोरणाच्या अंतर्गत हा निर्णय घेत असल्याचा दावा त्यांनी केला आहे. या निर्णयामुळे भारतातून अमेरिकेत निर्यात केल्या जाणाऱ्या वस्तूंवर एकूण पन्नास टक्के शुल्क लागणार आहे. याआधी लावलेलं पंचवीस टक्के शुल्क आजपासून लागू होणार आहे, तर काल लावलेलं शुल्क आणखी एकवीस दिवसांनी लागू केलं जाईल असं या आदेशात म्हटलं आहे.